नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maharashtra News 20 या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024चा म्हणजेच या वर्षीचा 25% अग्रिमचा पीक विमा राज्यातील 15 ते 16 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हा पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळामध्ये, कोणत्या तालुक्यातील कोणत्या पिकासाठी हेक्टरी किती रुपये वाटप होणार आहे आणि ॲक्च्युली कधीपासून म्हणजेच कोणत्या तारखेपासून या पीक विम्याचं वितरण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये होणार, याचबरोबर हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यात येण्याकरिता कोणतं एक काम शेतकऱ्यांना करावं लागणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी अंगद गिराम स्वागत करतो Maharashtra News 20 या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, तुमच्या उजव्या साईडला काळ्या बटनावर क्लिक करा. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर शेतकरी संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, अखेर येणाऱ्या 8 दिवसामध्ये 25% अग्रिमचा पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. मित्रांनो, हे नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमचा म्हणजेच या वर्षीचा पीक विमा वितरण होणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचं 25% अग्रिमचा पीक विमा येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे. कारण ही मित्रांनो, अग्रिमचा अधिसूचना निघाल्याच्या एका महिन्याच्या आत हा 25% अग्रिमचा पीक विमा वाटणे अत्यंत महत्त्वाचं असतं. जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळातील जवळपास 3 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यात 170 कोटी रुपयांचा पीक विमा सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी वाटप केला जाणार आहे, अशी माहिती सध्या आपल्याकडे आलेली आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील एकूण 52 महसूल मंडळातील 4 लाख शेतकरी बांधवांना सोयाबीन, कापूस, तूर, मूग या सर्व पिकांचा पीक विमा परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 13 महसूल मंडळातील या सर्व पिकासाठी 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील जवळपास 4 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विम्याचा वाटप केलं जाणार आहे.
माहिती नांदेड जिल्ह्याकडून आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, हेक्टरी 17,500 रुपये सोयाबीनसाठी, कापसासाठी 12,500 रुपये अशा पद्धतीनं नांदेड जिल्ह्यातील पीक विम्याचं वितरण होणार आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हा हा हिंगोली जिल्ह्यातील 5 तालुक्यातील 30 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याची अधिसूचना निर्गमित करण्यात आली. सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा 8 ते 10 दिवसामध्ये जमा होणार आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये हेक्टरी सोयाबीन या पिकासाठी 17,500 रुपये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील एकूण 60 महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. लातूर जिल्ह्यातील जवळपास 60 महसूल मंडळातील जे काही तालुके आहेत त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण या 8 ते 10 दिवसामध्ये होणार आहे, अशी माहिती लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा देण्यात आली. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आणि धाराशिव जिल्ह्यातील 46 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील 46 महसूल मंडळामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल या दोन्ही पिकाचा पीक विमा आता जमा केला जाणार आहे, अशी सुद्धा माहिती धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरमधील 78 महसूल मंडळामध्ये सोयाबीन, कापूस, तूर या सर्व पिकांचा 25% अग्रिमचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे, अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड. तर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये जी काही पीक विमा कंपनी कार्यरत आहे त्या पीक विमा कंपनीला अधिसूचना देण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकांचा पीक विमा बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे. तर पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 90 महसूल मंडळामध्ये 25% पीक विमा भेटणार आहे. परंतु काही महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा तर काही महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यातील अर्ध्या महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आणि अर्ध्या महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला. तर अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या पिकाचा पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. तर वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा सोयाबीन, कापूस या दोन पिकाचा पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा येणाऱ्या 8 दिवसात पीक विमा जमा होणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. तर अहमदनगर जिल्ह्यातील एकूण 90 महसूल मंडळापैकी अर्ध्या महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा तर अर्ध्या महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जमा होणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी आपल्या क्लेम 72 तासाच्या आत केला असेल तर अशा 72 तासाच्या आत क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांना नाशिक जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत क्लेम केलेले आहेत अशा शेतकऱ्यांनाच वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे, अशी माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपण 15 ते 16 जिल्ह्यातील 25% अग्रिमचा पीक विमा आणि 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा याची आपण माहिती घेतली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि आपल्या Maharashtra News 20 या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेतीविषयी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल.